हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे निर्मला. आता किती वाजलेत? दुपारचं 1:30 आणि एकटीच चालले रस्त्याने. इथं दहाव्याचा कार्यक्रम होता, मग दहाव्याला गेले आणि तसंच ते थोड्याशी त्यांना बाजरीच्या भाकरी त्या करायच्या होत्या, मग करू लागले, थांबले थोड्या, तर टाईम झाला. आता जेवण केलं आहे, तिथंच खाल्लं आहे आणि उन्हाचं चालले, इतका कटाळा येऊ राहिला आहे, चलूशी वाटा नाही. मालक उन्हात दारे दारे बघितलं, गिरणीला पाणी चालू आहे. आमच्या वावरापासूनच चालले. ते बघा मागून पिंट्या भाऊ आलेत, बघा हे पिंट्या भाऊ आलेत मागून बिनकामे. भेटली एक गाडी अचानक, बसले आता गाडीवर. मुद्दाम गाडी आमची एक त्यांना वाटलं ही म्हणून थांब, मी थांबच म्हणले नाही, म्हणलं नाही कारखान्यावर. बरं झालं ऊन लागलं होतं, मरणाचं यायचं कटाळा आला होता, गाडी भेटली, पटकन घरी आले. ऊन आणि तसं बाहेर तोंड काढू वाटत नाही, नको नको झाले. शेळ्या गाया सगळे खाऊन पिऊन निवांत बसलेत. गायांच्या झोपा चालल्यात, झोपा. शेळ्या पण झोपल्यात डोके बिके टाकून. आज गाडीच नेली नव्हती मी, कारण आज मालकाला पण यायचं होतं, तर ते गाडीवर म्हणलं तुम्ही या मग मागून गाडीवर, तर ते आले गाडीवर आणि त्यांना पाणी दारे धरायची होती, त्याच्यामुळे ते लवकर आले निघून घरी. आणि मला ते यायला ते दिसले पण नाही एवढ्या माणसात, आणि नाही आले, थोडंसं करू लागायचं होतं, मग मी थांबले. तर मी आत्ता घरी आले, जस्ट सावलीत बसले. आता तोंड हातपाय धुते, तर धुतले तोंड हातपाय. हो, बेकार वातावरण आहे बाहेर. तर मी आज सकाळी दुधाचं फ्रीजमध्ये ठेवलं नाही, पहिलं दूध फ्रीजमध्ये ठेवते.
फ्रीजमध्ये ताक आंबटच नाही झाला. वर काढून ठेवावं लागणार थोडं, मग आंबट होईन ते. चला मग आता बदलते कपडे. गणवेश बदलावं लागन. कोणचा गणवेश घालाव? झाला बदलून गणवेश. आता असं वाटू राहिले झोपाव थोड्या वेळ, पण एक मन वाटू राहिले झोपाव तर डाळ निसायची राहिली. काही करावा काहीतरी कोणतं तरी एक नियोजन. बघा जीवन, इतक्या उन्हातून दगदग करून आले तरी आराम आहे का? हे बघा असा आराम आहे. आराम नाही करायचा, काही ना काही काम करीत राहायचं. शेळ्यांना पाणी आहे का नाही बघून यावं लागेल. मालकानं ठेवलं का नाही काय माहीत. काय गप्पा चालल्यात फोनवर भल्या मोठ्या मोठ्या. आहे पाणी. हे बसले ते दावणी दोन दिसतात का? दावणीत बसलेत लपून, एकच बसली खाली. ते गाय मस्त सावलीला बसल्यात, आराम करतात. इकडच्या घरात गार लागत बरं का, असं वाटतं इकडच्याच घरात यावं काय काय. इकडच्याच घरात यावं मला वाटतंय, गार लागत आहे तिकडे. इथं मोकर गरम होते. माझा याच्यातच टाइमपास व्हायचा आणि कधी झोप व्हायची. केवढ्याने गप्पा चालल्यात आहे का बरं का. रोजचा फोन आहे तरी काय असते आणि एवढ्या गप्पा काय माहिती. 2-2 3-3 तास. तुम्हाला तिथं फोन नाही द्या, तुम्ही ऐका. भारी गप्पा मारतात ते.
जाईल ना, 1200 का 1300 टन केला आहे. मग आता येतं शेतं ते शेतं फार पाड वाढत शेतं. 1200-1300 उचलली काय म्हणजे. हा, नाही, मी बी आता सेपरेट टाकला, मला ग्रुपवर नाही टाकला. सेपरेट टाकलं मला ते. हा. बर. काय आता हे बिगर शेंगाचे भले यांनी शिलक जवळ पहिले दिसत. हा. नाही नाही, तो मला मी गेलो गेरवाजे, तो लगेच पीस घेऊन आला आणि धर मारला. पीस दिले म्हणतो पाहिजे द्यायचं का? ते मला नाही नाही. गेला की निघून आला. मी स्वयंपाक करतोय म्हणलं राय म्हणला मग ते. मग आता दोन माणसं स्वयंपाक त्या बाईला व्हायना म्हणलं चित्रला काय आता काय काय जळून प्यायचे राहिले भाऊ. नाही नाही, लई लई बैल दिसतोय देव बिगर शिगर रवाना. नाही नाही, काय नाही, इथून पुढे पिढी तर काय करणे आता. हा, हे सगळे बैल आहेत बिगर शिगरी म्हणजे. नाही नाही, कलियुगाचा अर्थच नको होता रे. बाई. नाही नाही, काम नको माझ्या, शेती पाहिजे माझ्या, पण काम नको माझ्या. शेती पाहिजे पण काम नको माझ्या, मग आराम दिवस झोपून. नाही म्हणजे असं पाहिला तर आनंद होत की पाहिला तर आनंदच आहे शुद्ध यायचा. तू पाय बरं, भानू भांडे घासितोय, ढोल धुतोय, पातळ धुतोय, काही करतोय, खावल्या पुसितोय. आणि तिला असं नुसतं झलू बाई झलू करतोय. हा. नाही नाही, पण आता हे शेतीचं काम करते ना सिंधू, त्याच्यामुळे तिने असं केलं मग काय बिघडलं? अरे तवाच घामा होत असं मी गॅस घेत होत असं मग. काय तेव्हा आत गेली. नाही, काय नाही. त्याला दिला त्याचा ते फोटो टाकला आणि त्याला म्हणलं हॅपी बर्थडे चित्तेराम. ते तांबडे माझं आहे, पण त्याचा काय म्हणजे प्लॅन नाही, फक्त नाव तिकडं टाकला आहे, त्याचा पण मोबाईल आहे थोडा. तुझं बापा जाऊ काही करीन आता.
ऐकलं का गप्पा? नाही गप्पा सारखं करू. झालं का उपासलं पाणी?
हा.
आंघोळ केली? सकाळीच केली का? जेवण करून आली का? पोट भरलं की?
मग कपचून जेवलो तर.
हा.
मिरची असेल.
मिरची आहे.
भारी काय करू?
हो, मग इकडे गार लागत, इथं बसा. जेवलेत ना?
हा.
तिकडे कुलूप लावून या आणि बसा इथं. मग एखादी बाटली आणा फ्रीज मधून, बसा इथं. इथं गार लागत.
तिथं वाहू आला काय? मग नाही लागतं.
टाका इथं वॉटर उन्हात. तिकडे पाण्याची बाटली आणि उशी घेऊन या, इथं गार लागत, इथं झोपा. हां.
तिकडं फॅन नाही लावता येत.
फॅन लावून झोपायला का?
हा.
इथं गार लागत आहे भारी. दिवसभर बी फोन चालला तरी गप्पा उरकणार नाही. दिवसभर फोन चालला तरी गप्पा नाही उरकत. जाऊ दे, आपल्याला काय करायचं? आपलं कुठं बॅलन्स होतं. बाय.